Kavya Gayan. मी येण्याच्या आधी एकदा मामनजी मुंबईस येऊन गेले होते. त्यांनी जाताना टिळकांजवळून चाळीस रुपये नेले होते. म्हणजे आधीच उल्हास त्यातून तशातली गत झाली. टिळकांना यावेळेस रा मोरोपंत वाळवेकरांच्या छापखान्यात नोकरी लागली होती व रा वाळवेकरांचे टिळकांवर फार प्रेम असे. मामनजींनी चाळीस रुपये नेल्यामुळे आमची फारच अडचण झाली होती. आमची अडचण पाहून रावसाहेबांनी आम्हाला दोघांनाही आपल्या घरी पाहुण्यांसारखे ठेवले. तेथेच टिळकांनी आपले आनंदराव नावाचे नाटक लिहिले व ते छापलेही होते. माझ्या बहिणीचे पती नानासाहेब पेंडसे, बहीण भिकूताई हिच्या माझ्या वयात जवळजवळ पंधरा सोळा वर्षाचे अंतर होते. तिचे माझ्यावर आईसारखे प्रेम होते. तसेच भिकूताईचे मजवर जेवढे प्रेम होते तेवढेच नानासाहेबांचे टिळकांवर होते. नानासाहेब यावेळेस करमाळ्याला मामलेदार होते. त्यांना घारुमाई नावाची एकुलती एक मुलगी होती. घारुमाई मला सख्या बहिणीसारखी वाटे. आमच्या दोघींचा एकमेकींकडे फारच ओढा असे. आम्ही मुंबईस असताना घारुमाईचे लग्न निघाले. नानासाहेबांच्या घरचे हे पहिले व शेवटचे कार्य. त्यात साऱ्यांना अतिशय हौस व पैसाही मुबलक. तेव्हा ते कार्य अगदी थाटात होणार हे ठरवलेले. नानासाहेबांचे पुतणे बाळासाहेब पेंडसे हे मुंबईस असत. लग्नाला यावे असे पेंडशांचे टिळकांना फार आग्रहाचे पत्र आले. टिळकांनी मला सांगितले, तू तयारी कर, संध्याकाळी बाळा येईल, त्याच्याबरोबर तुला करमाळ्याला घारूच्या लग्नाला जायचे आहे. इतके सांगून टिळक गेले बाहेर. मी तयारी कसली करणार? बहिणीच्या घरचे ते पहिले कार्य. भाची माझी एवढी आवडती, तिच्या लग्नाला नुसते हात हलवीत कसे जायचे? मी लंकेची पार्वती व टिळक कफल्लक शंकर. शंकर पार्वतीच्या चरित्रातील अशाच एका प्रसंगाची आठवण होऊन मला हसूही आले व रडूही आले. इतक्यात कापडाचे नमुने घेऊन एक माणूस आला. टिळकांनीच त्याला पाठवून दिले होते. कोणते कोणते कापड खरेदी करायचे हे मी ठरवून बसले, पण ते घेणार कसे? अगदी संध्याकाळ होईपर्यंत टिळक परत आले नाहीत. कापडवाला मात्र कंटाळून परत गेला. टिळक आले ते बाळासाहेबांना घेऊनच. बाळासाहेब निघण्याची घाई करू लागले. त्यांच्या देखत मला पैशासंबंधी काही बोलता येईना. कापड घेतले नव्हते तर नव्हते, पण काही पैसे तरी बरोबर. शेवटी नुसते टिळकांनाच ऐकू जाईल अशा बेताने मी म्हटले, मला काही तू काही काळजी करू नको. मी बाळाला सर्व सांगून ठेवले आहे. तुला जे काही लागेल ते त्याच्याजवळून मागून घे. टिळकांनी माझ्या हळू प्रश्नाला मोठ्याने उत्तर दिले. त्यावर बाळासाहेब म्हणाले, तू आता उशीर करून गाडी चुकवू नको. काय आहे नाही याची आपण पुढे चौकशी करू. तू आटप लवकर कशी.
वऱ्हाड पंधरा दिवसापासून जमू लागले होते. स्टेशनवर शिपाई व फराळाची व्यवस्थाही ठेवली होती. गाडी पोचता शिपायाने विचारले, मनुताई आल्या का? नानासाहेबांची बहीण फराळाजवळ होती. तिने म्हटले, आल्या आहेत, मनुताई आल्या आहेत, फणूताई आल्या आहेत, सगळ्या आल्या आहेत. गोदूताईला वाटले होते की पहा, आपला कोणी तपास केला नाही, पण भिकूताईच्या बहिणीचा तपास केला. खरे पाहिले तर गाडी गडी गोदूताईच्याच लांबून येणार असलेल्या एका चुलत बहिणीचा तपास करीत होता. या चुलत बहिणीला भेटून नानासाहेबांना बारा वर्ष झाली होती. तेव्हा एकमेकांचे तोंड एकदम प्रत्यक्ष न पाहता मारुतीच्या देवळात जाऊन काशाच्या भांड्यात तेल घालून मध्ये पडदा धरून त्या तेलात प्रथम एकमेकांना बघून मग घरी जावयाचे असे काही शास्त्र होते. म्हणून त्या मनुताईची चौकशी गडी करत होता. मला मात्र गोदूताईच्या बोलण्याचे अतिशय वाईट वाटले. आपण गरीब, ज्याने त्याने आपला अपमान करावा हे ठरलेलेच असे मला वाटले. करमाळ्यात जाऊन पोचल्यावर पाहते तो जे ते आपल्याच कामात गुंग व आपल्याच विचारात गर्क. निदान मला तरी तसा भास होत होता. आधी स्टेशनवरच गोदूताईचे मनुताई फणुताई शब्द ऐकले होते. त्यात इतकी लांबून आलेली मी, पण माझी कोणी वास्त पुस्तही केली नाही. सर्व मंडळींबरोबर मी जेवले व वराडीमध्येच घरुमाईला पोटाशी धरून निजले. मी गरीब म्हणून माझा असा अपमान होतो. बहीणसुद्धा माझ्याशी बोलायला राजी नाही, कारण ती श्रीमंतांची बायको, ती मामलेदारीन, ती कशाला माझ्याशी बोलेल? माझ्या अंगावर गोट व तोडे असते तर सर्वांनी मला विचारले असते. हे विचार एकीकडे डोक्यात घोळवीत व एकीकडे मुळूमुळू रडत मी अकरा बारापर्यंत अंथरुणावर पडले होते. मध्यरात्रीच्या सुमारास हातात बत्ती घेऊन भिकूताई प्रत्येक वऱ्हाडणीचे तोंड पाहत पाहत मजजवळ आली. तिने माझ्या अंगावर हात ठेवला व थोडा वेळ ती तशीच बसली. मी जागीच होते, पण मला झोप लागली आहे असे वाटून तिने हळूच मला हाका मारावयास सुरुवात केली. मी एकदम तिचा हात झिडकारून टाकला व म्हटले, मी तुझी बहीण नाही, तू कशाला आलीस? माझ्या अंगावर गोट तोडे थोडेच आहेत. भिकूताईला गहिवरून आली. ती म्हणाली, म्हणे अगं वेडे, तुला मला गोटतोड्यांहून अधिक मोलाची नाहीस का? तू मला गोटतोड्याहून अधिक मोलाची नाहीस का? नाना आई वारल्यापासून आज दोन तीन वर्षात प्रथमच तू मला भेटते आहेस. मला कसे तुझ्याशी बोलवेल? काम टाकून पाहुण काम टाकून पाहुण्यांसमोर मी तुझ्याबरोबर रडत बसले तर ते करणे मला शोभेल का? मला ते काय म्हणतील? भिकूताईचे बोलणे ऐकून मला जरा बरे वाटले. दुसऱ्या दिवशी भिकूताईने आपल्या अंगावरचे सर्व दागिने काढून माझ्या अंगावर घातले. मला एक मोठे लुगडं नेसायला दिले. चार दिवसात लग्न सोहळा खूप थाटात थाटात झाला. मीही नंतर ते चार दिवस आनंदात काढले. आता मुलीला पाठीराखी म्हणून मलाच पाठवायचे असे भिकूताईच्या मनात होते. तिने नानासाहेबांजवळ गोष्ट काढली, मणीला आता दोन महिने तरी ठेवून घ्या. पण नानासाहेबांनी आजच्या आज मला पाठवून देण्याचा आग्रह धरला.
घारूबरोबर दुसरे कोणी जाईल? आज मणीला सोबत आहे तेव्हा जाऊ द्या तिला. भिकूताई म्हणे, आज तीन वर्षांनी बहीण भेटलेली, तिच्याशी धड बोलायलाही वेळ मिळाला नाही, तिला कशी जाऊ द्यायची? शेवटी नानासाहेबांनी खरे काय ते सांगितले. ह्या चार दिवसात टिळकांच्या चार तारा आल्या आहेत. खुद्द लग्नाच्या दिवशी दोन तारा आल्या. मी त्यावेळी मुद्दाम त्या बाजूला ठेवल्या, पण आता तिला ठेवणे आधी अगदी अशक्य. अर्थात भिकूताईचे तोंड बंदच झाले व त्याच दिवशी माझी मुंबईस मुंबईस रवानगी झाली. मी मुंबईस पोहोचले, पण टिळकांना नुसती सर्दी झालेली. मी त्यांच्यावर खूप संतापले. मला चार दिवस बहिणीकडे धड राहू दिले नाही. टिळकांनी माझी खूप समजूत केली व शेवटी जलालपुरास नेऊन ठेवतो असेही ते म्हणाले. हो नाही करता करता मी तयार झाले व माझी माहेरची ट्रीप सुरू झाली. माझ्या मागे त्यांनी त्र्यंबकराव वैद्य लागवणकर यांच्या मूगभाटातील चाळीत एक खोली ठरवून ठेवली. खोलीला सात रुपये भाडे होते. त्या चाळीत बाळासाहेब पेंडसेही राहण्यास आले होते. नवीन व स्वतंत्र बिऱ्हाडाची सोय करून ते जलालपुरास मला नेण्यास आले. टिळकांच्या बोलण्याच्या नादाच्या पुष्कळ गोष्टी सांगता येतील व मधून मधून त्या येतीलही. परंतु नाशिक रोड स्टेशनवर जो एक प्रसंग त्या सुमारास घडला तो काही अजून माझ्या मनातून पुसून गेलेला नाही. जलालपुराहून आमचा लक्ष्मीनारायणचा जोडा निघाला. आता खरोखरच नवा व सुंदर संसार स्वतंत्र रीतीने आम्हाला थाटावयाचा होता. मी माहेरहून माझ्या नव्या संसारासाठी घेता येईल तेवढे सामान घेण्याचा प्रयत्न करीत होते, तर टिळकांचा प्रवासात सामान घेण्याचा तिटकारा त्याला आडवा येत होता. तरी मी भाजीपाला व फळ फळावळ घेता येईल तितकी घेतलीच. जलालपुराहून आम्ही नाशिकाला आलो. तेथे टिळकांची अलोट मित्रसंपत्ती होती. त्या संपत्तीत लोळण्यात टिळकांनी दोनदा गाडी चुकविली. आता मात्र तिसऱ्यांदा गाडी चुकू द्यायची नाही असा निश्चय करून आम्ही दुसऱ्या दिवशी नाशिक गाव सोडून नाशिक रोड स्टेशनवर येऊन पोहोचलो. अगदी प्लॅटफॉर्मवर आलो. आता माझ्या जीवात जीव आला. टिळकांनी हमालाबरोबर सामान देऊन मला पलीकडच्या प्लॅटफॉर्मवर पाठवून दिले व आपण तिकीट ऑफिसपुढील गर्दी दिसेनासे झाले. मी सारे सामान व्यवस्थित मांडून गाडी येताच आता चटकन शिरण्याच्या तयारीने उभी राहिली. गाडी आली. हमालाने सामान आत ठेवले. मी आत जाऊन बसले. गाडीने शिटी फुंकली. मी भराभर सामान बाहेर फेकून देऊन खाली उडी टाकली, कारण टिळकांचा पत्ता नव्हता. समोरून गाडी पाहता पाहता निघून गेली. तेव्हा पलीकडच्या प्लॅटफॉर्मवर टिळक कोणाशी वादविवाद करण्यात गर्क झालेले दिसले. गाडी गेली तरी तिकीट द्या असे टिळक म्हणाले नाही. मी आपली भिरीभिरी पाहत उभी राहिले. इतक्या टिळकांना स्टेशनवर त्यांचे बाळमित्र भिकाजीपंत गोरे हे भेटले. ते तेथेच राहत असत. ते येऊन त्यांना घरी चालण्याचा आग्रह करू लागले. तेव्हा कोठे टिळकांना माझी आठवण झाली. मग भिकाजीपंतांनी हमाल करून आमचे सामान घरी नेले व आम्हीही त्यांच्याबरोबर गेलो.
मला बरोबर घेतलेल्या पालेभाज्या भाजीपाल्याची व फळफळावळीची काळजी वाटू लागली. पण अशा काळज्या दूर करण्यात टिळक फार पटाईत असल्याने त्यांनी चटकन ती दूर केली. त्यांनी भाजी वाटून टाकण्याचा सपाटा लावला. माझ्या धूर्तपणानेच त्यातील अर्धी भाजी वाचली. दुसऱ्या दिवशी नक्की जाण्याचे ठरले. सामान सुमानाची नीट बांधाबांधी पुन्हा झाली तरी अगदी निघेपर्यंत गाडीत दोघांनीही पाय ठेवीपर्यंत शाश्वती नव्हती. ते आपले बोलतच होते. जेवण इतके घाईघाईने उरकून घ्यावे लागले की मला खानावळीची आठवण झाली. एखादा एकदाचे आम्ही निघालो. एक दोन स्टेशनने सुखरूपपणे पोहोचलो नाही तोच टिळकांचे लक्ष भाजीपाल्याकडे वळले. फळफळावळ त्यांनी सारी डब्यातच वाटून टाकली व भाजीपाला खिडकीतून बाहेर एक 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 सरळ फेकून दिला. काय सामानाचा अटाट तुला वगैरे तोंडाने चाललेच होते. बायकांना माहेरची काडी माडीहून अधिक प्रिय असते. पिशव्यातून मी काही डाळ तांदूळ वगैरे सामान घेतले होते. त्याने तेवढे ब बोरीबंदर स्टेशन पाहिले. मुंबईत आईबा आईबापाखेरीज सारे मिळते हे त्यांचे मला सांगणे होते. आम्ही नवीन घरी आलो. त्यांच्या म्हणण्याप्रमाणे मुंबईस पोचता क्षणीच त्यांचे बंधू सखाराम भाऊजी तेथेच आमची वाट पाहत असलेले आढळले. सामान गेल्याबद्दल मन खट्टू झालेले होते, तरी घरात डाळीचे पीठ व तांदूळ सापडले. तेवढ्यावरच मी आमची नवीन घरातली पहिली मेजवानी केली. वाढायला घेतले इतक्यात टिळक म्हणाले, सखाराम मुकटा नेस, मी आता शौचात जाऊन येतो. टिळक गेले. भाऊजी सोवळ्यात त्यांची वाट पाहत बसले. मी वाढलेला भात पुन्हा तपेलीत भरला. आठ वाजले, साडेआठ वाजले, टिळकांचा पत्ता नाही. भाऊजींनी इकडे तिकडे शोध केला. शेवटी ओवळे नेसून गावात टिळकांच्या जेथे जेथे ओळखी होत्या तेथे तेथे ते जाऊन आले व शेवटी घरी येऊन निराशेने भुकेने व्याकुळ होऊन भावाची वाट पाहत बसले. आम्ही दोघे गुपचूप बसून राहिलो होतो. इतक्यात खालच्या मजल्यावरील जिन्याजवळच्या खोलीतून टिळक कविता म्हणत आहेत असा भास आम्हाला झाला. सखाराम भाऊजी खाली जाऊन पाहतात तो तिथे काव्य गानाला पूर आलेला. किती मूर्ख आहेस सखाराम तू. अरे मी का पळून गेलो होतो कोठे? इतके घाबरण्याचे कारण काय होते? तू जेवायचे सोडून उगीच माझा तपास करीत बसलास. आमचा विषय कोण बहारीला चा बहारीचा चालला आहे आणि यात तू आलास. थांब जरा आता. आणि झाला विषय पुढे सुरू. भाऊजी तेथेच तोंड वेडेवाकडे करून टिळकांचा अपुरा राहिलेला विषय ऐकत बसले. संध्याकाळी सात वाजता मांडलेल्या पानांवरून अशा रीतीने रात्री बाराला मंडळी जेवून उठली.